दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गांऊजी मांगिर बाबा बहुउद्देशीय संस्थेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त कलश पूजन सोहळा, भव्य महाप्रसाद व भक्ती संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मांगीर बाबा देवस्थान, विजयराज नर्सरी शेजारी, जुना जकात नाका, दिंडोरी रोड, म्हसरूळ येथे मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. ट्रस्टच्या अध्यक्षा सौ मंगला सुभाष खैरनार व गुरुवर्य सुभाष बाबा खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी पहाटे पाच वाजता महास्नान, दुपारी तीन वाजता कलश मिरवणूक, सायंकाळी सात वाजता महाआरती, सायंकाळी साडेसात वाजता महाप्रसाद वाटप करण्यात आले. म्हसरूळ येथील ग्रामदैवत महालक्ष्मी माता मंदिर ते मांगीर बाबा देवस्थानपर्यंत भव्य कलश मिरवणूक काढण्यात आली. यात डोक्यावर कलश घेऊन महिला सहभागी झाल्या होत्या. रथातून कलश व मांगीर बाबा यांची मूर्ती वाजत गाजत मिरवण्यात आली. यावेळी सर्व भक्तगण मोठ्या संख्येने या उत्साहात सहभागी झाले होते. यानंतर गांऊजी मांगीर बाबा यांच्या मंदिरावर कलश चढवण्यात आला. त्यानंतर ट्रस्टच्या अध्यक्षा सौ मंगला सुभाष खैरनार व गुरुवर्य सुभाष बाबा खैरनार यांच्या हस्ते लगेच महाआरती करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने स्वागत सत्कार करण्यात आले. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करून भक्ती संगीताचा कार्यक्रम पहाटेपर्यंत सुरू होता. या कार्यक्रमास हजारोंच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते.
आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र मांगीरबाबा देवस्थान या म्हसरूळ या ठिकाणी आज अ, भव्य महाप्रसाद व अ, कलश मिरवणूक आणि गाण्यांचा कार्यक्रम पार पडला आहे. तर हजारो भाविकांनी आज अ, महाप्रसादाचा लाभ घेऊन सहकार्य केलं आहे. तसेच आमचे संस्थेचे अ, अध्यक्ष मंगला सुभाष खैरनार आणि आमचे गुरुवर्य श्री सुभाषजी महाराज यांचे पण मोलाचे सहकार्य लाभले आहे.
आणि आता हे जे कार्यक्रम किती दिवस होतात?
जे एक एकच दिवस
एक
बोल. थांबा, यांचं बोलतो.
थांब
इकडे एकटी झालं ना.
थांब थांब बोला.
तर मग या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व भाविकांनी येऊन अ, उपस्थिती दर्शवली आहे.
गांऊजी मांगिर बाबा बौद्ध संस्था भाव्य प्रसादा प्रसादाचा
समोर बघा. हां हां.
भाव्य प्रसादाचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. मंगळवार दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी भव्य दिव्य सोहळा, पहाटे पाच वाजता मा महास्नान, दुपारी तीन वाजता कलश मिरवणूक, सं सायंकाळी सात वाजता महाआरती, संकाळी सात वाजून तीस मिनिटांनी महाप्रसाद, संकाळी सात ते पहाटे पाच भजन व कीर्तन यांचा कार्यक्रम. लक्ष्मी काय म्हणू
हजार शॉर्टकटमध्ये म्हणजे तुम्हाला बोलायला पण त्रास नाही.
तरी आप ह्या प्रसादाचा लाभ हजारो जणांनी लाभ घेतला.
हं. आणि हा कार्यक्रम आता किती वाजेपर्यंत होता?
संध्याकाळी सात ते पहाटे पाच,
ओके. आणि या किती वर्ष झाले आता किंवा दरवर्षी तुम्ही कार्यक्रम?
दरवर्ष पाच वर्षे झाली.
अच्छा, म्हणजे आज.
हा पाचवा वर्धापन दिन.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आकाश खैरनार, संदीप कांबळे, इंद्रजित कुमावत, सतीश भवर, विकास कांदे, अमोल गायकवाड, संदीप थेटे, नाना शेलार, रमेश सोनवणे, संतोष लोखंडे, चंद्रकांत परडे, दत्तू कुमावत, ललित राऊत, कन्हैया वाकचौरे, वैभव नेटारे, प्रेम खरे, प्रवीण अवसरमोल, किशोर अवसरमोल, वैभव जाधव, समाधान गोठे, रवी भवर, योगेश सोनवणे, आशिष मोरे, प्रदीप राऊत, विकास काळे, अंबादास लबडे, शिवाजी शिंदे, तानाजी शिंदे, संदीप मोराडे, महेंद्र अहिरे, हर्षल सोनार, संदीप धात्रक, सनी कटारे, निवृत्ती आव्हाड, विजय आव्हाड, बापू जाधव, दत्तू अस्वले, उत्तम लोखंडे, गोरख जगताप, रोशन जाधव, सचिन सोनवणे, श्रीराम निर्भवणे, विशाल निर्भवणे, भानुदास सोनवणे यांनी कष्ट घेतले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.